तुला का आग लागली? आबू आजम्याची अडचण एवढीच आहे, एवढे भगवे झेंडे दिसले की त्याची फाटती. हे बाप रे बाप, काय जिहाद करणार, काय आपल्या संकल्पना पूर्ण करणार आणि काय आपलं 2047चं टार्गेट पूर्ण होईल. हे एवढे जरी तुटून पडले तरी स्वच्छता करतील. म्हणून ती जळजळ आहे. पण तुम्हाला राग येत नाही याचं मला लय टेन्शन आहे. तुम्हाला काय राग येत नाही, तुम्ही म्हणतात अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. ऐकायचंय तुम्हाला, स्पष्ट बोलतो, कडवट आहे, पण आज नाही तुम्ही सुधारले तर भविष्य धोक्यात आहे. काय बोलले गोपीचंद पडळकर साहेब की ऋतुजा राजगे नावाची आमची एक हिंदू पोरगी बळजबरी धर्मांतरण केलं ख्रिश्चन धर्मात आणि त्या पोरीने आत्महत्या केली, पण धर्म नाही बदलला. आणि म्हणून गोपीचंद पडळकर साहेबांनी धर्मांतरण करू नका अशी ख्रिश्चन धर्मीय लोकांना थोडी वॉर्निंग दिली. तर ख्रिश्चन धर्मीयांनी मोर्चे काढले हो की याची आमदारकी घालवा. कोणाची? पडळकरांची. अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामदादा जगताप आमच्या पोरी लवजिहादला बळी पडताय, आमच्या जमिनी वक्फ बोर्डाच्या घशात जाताय, म्हणून दोन वाक्य काय बोलले, अहो मुसलमानांनी मोर्चे काढले हो, यांची आमदारकी घालवा. नेत्यांना फोन करून सांगितलं त्यांना समज द्या. अबू आझमी सारखा माणूस शेकडो वर्षांची परंपरा हिंदू धर्माची लाभलेला दिंडीच्या विरोधात बोलला, पण हिंदू धर्मियांचा एकही मोर्चा अबू आझमीच्या विरोधात निघाला नाही. ही शोकांतिका आहे. आता शेवटी तो मोर्चा काढायचं काम कोणाचं होतं? आम्ही वारीत होतो ना हो. तो बोलला तेव्हा आम्ही दिंडीत होतो. तेव्हा तुमचं काम होतं, ज्यांनी ज्यांनी आजोबाला गाडीवर नेऊन सोडला, दिंडीत दाखल केला, ज्यांनी ज्यांनी बापाला बसमध्ये बसून दिलं, त्याने त्याने म्हणायला पाहिजे होतं माझ्या वडिलांची मिराशिगा देवा. अरे आमच्या वाडवडिलांची ती संपत्ती आहे, ऐश्वर्य आहे. तुम्ही मोर्चा काढायला पाहिजे होता सगळ्यांनी. लोक काय म्हणतात, ट्राफिक तर जाम होतं, ही तर घाण सवय आपल्याला. काय बोललाय तो ट्राफिक तर, अहो हळूहळूच माणूस घुसखोरी करीतो. तो या वर्षी काय म्हटला, ट्राफिक जाम होतं, त्याला कळालं हे झोपलेले, रिटर्न आला नाही. ते पुढच्या वर्षी काय म्हणाल माहिती आहे का, हे बंद करा दिंड्या, नाही तर मी आंदोलन करील. ते एक पायरी पुढची चढल. तुम्ही पुढच्या वर्षी त्याला रिटर्न नाही ना दिला, त्याच्या पुढच्या वर्षी ते काय म्हणाल माहिती आहे का, तुम्ही बंद करता का नाही, नाही तर माझी लोक घेऊन आडवा उभा राहील. एक एक पायरी पुढं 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 जाईल आणि त्याचे तोटे तुम्हाला नंतर बलिदान देऊन स्वातंत्र्य मिळवावं लागेल. शेवटी भांडणं हा पर्याय राहील. भांडायचं काय लावत्यात, काय एनर्जी घालवायची, आधीच नांगी ठ्याचा ना.
खुशाल आपली लोक म्हणतात आमच्या गावातले लय चांगले. मग तुम्हाला ठोकल्यावर तुम्ही मर्यादा घालणार आहे का? अरे पश्चिम बंगालमध्ये काय झालं ते बघा, बांगलादेशात काय झालं ते बघा, काश्मीरमध्ये काय झालं बघा, की संख्या वाढल्यानंतर कसं आम्हाला जमिनीत गाडलं जातं. देशभरातले जगभरातले अनुभव काय आहे? एक पाहता एकाची दहने सावध त्या.